भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने घेण्यात आलेल्या श्री गणेशोत्सव मखर सजावट स्पर्धेमध्ये मुरबाड तालुक्यातील सरळगाव येथील मोरया मित्रमंडळ सरळगाव या मंडळाच्या मखर सजावटीला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले आहे. काल भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने या मंडळाचा शाल, शिवराज्याभिषेक प्रतिमा आणि सप्रेम भेट देऊन सन्मान करण्यात आला. मोरया मित्रमंडळ सरळगाव या मंडळाच्या वतीने 14व्या वर्षाचा एक गाव एक सार्वजनिक गणेश उत्सव सरळगाव येथे संपन्न होत आहे. या मंडळाच्या वतीने दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारची मखर सजावट केली जाते. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने संपूर्ण मुरबाड विधानसभा मतदारसंघात आयोजित करण्यात आलेल्या श्री गणेशोत्सव मखर सजावट स्पर्धेत या मंडळाला उत्तेजनार्थ पारितोषिक प्राप्त झाले आहे. या प्रित्यर्थ या मंडळाचा काल यथोचित असा सन्मान करण्यात आला. या बक्षिसाच्या प्रित्यर्थ या मंडळाचे सरळगाव विभागातून आणि मुरबाड तालुक्यातून सर्वत्र अभिनंदन होत आहे. यावेळी भरत दळवी यांनी या मंडळाचे अभिनंदन करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व गणेश भक्तांना सुद्धा भरत दळवी यांनी शुभेच्छा दिल्या.
संसारसारं वेदारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी शरणं नमामि. सुकर्ता तुकर्ता भरता विघ्नाची गौरी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे शोभे भाल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सारण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नानी वरा तुळगौरी घुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरा जय लोक शोभत मनोरा रजगिरे फुले चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सारण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिहर वंदना सरसुंड वक्रतुंड त्रिनयना दासा माता वरदाय सदना संकष्टी पावावे दुर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सारण मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव लवलादी विक्रार ब्रह्मांडी माळा विषय कंठकार देवी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून वाये जेजुळा. जय देव जय देव जय देव शंकरा व स्वामी शंकरा, आरती वाळू भावारती वाळू तुळधर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नेली विशाळा, अर्धांगी पार्वती त्रिशूळांच्या माळा, त्रिभुजे उदर श्रीकंठ निळा, ऐशा शंकर शोभे उर्वाहे गळा. जय देव जय देव जय देव शंकरा व स्वामी शंकरा, आरती वाळू भावारती वाळू तुळधर गौरा. जय देव जय देव देवी जत सागर मंथन केले, त्यामध्ये होते दहार सापडले, तेथे असुर प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव शंकरा व स्वामी शंकरा, आरती वाळू भावारती वाळू तुळधर गौरा. जय देव जय देव नागरांबर परिवार सुंदर वदनानी, पंचांग वाटे उच्चारी, कोडीचे दीन वाटे उच्चारी, रघुटिळकनास राम संतरी. जय देव जय देव जय देव शंकरा व स्वामी शंकरा, आरती वाळू भावारती वाळू तुळधर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गड भारी तुळ संसारी, अनाथाचे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा जन्माचे वारी, हरी पडलो आता संकटे वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, उर्वरी सर्वते तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन बोली पाता तुझे नाही, सारे संगले परंतु ना बोले काही, सारी दिया करता पडलो प्रवाही, येशू भक्ता लागे पाऊस लवराई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, उराई सर्वते तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होई वाचा, देशापासून सोडी जोडी व भाषा, आंबे दुवा पूर्वदंदाशा नरचंद्र झाला पंचक्लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुरेश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी योगे 28 विपुरी उभा, वामांगी रुक्माई देवी ती शोभा. पुंडलिकेच्या भेटी ब्रह्म आले गा, चरणी वाये भीमा उदजेगा. जय देव जय देव जय पांडुरंगा.
2024 या सालामध्ये मोरया मित्र मंडळ सरळगाव या मंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक गणेशोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. मोरया मित्र मंडळाच्या वतीनं, आवाज जरा कमी. मोरया मित्र मंडळाच्या वतीनं सरळगाव बाजारपेठेत असलेल्या सर्व गणेश भक्तांना, व्यापारी मित्रमंडळ, दुकानदार, त्याचप्रमाणे सर्व गणेश भक्त, आपणा सर्वांना 2024च्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत आहोत. या ठिकाणी
म्हणून मी आलो.
हॅलो, हॅलो, थोडं आवाज वाढ. हॅलो, हॅलो. या ठिकाणी आज मंडळाच्या माध्यमातून गणपती बाप्पाची स्थापना पूजा करण्याचा मान या ठिकाणी मला मंडळाने दिला, त्याबद्दल भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी मी मंडळाचं मनापासून आभार व्यक्त करतो. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही पूजा संपन्न झालेली आहे, ते मंडलिक तात्या यांचं आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करत आहोत. त्याचप्रमाणे आज 2024 या सालामधला मोरया मित्र मंडळ जे 2011 साली स्थापन झालं आणि त्यावेळेला ग्रामीण भागामध्ये शक्यतो प्रत्येकजण घरगुती गणपती बसवायचा, परंतु नाक्यावर काही कार्यकर्ते जमा झाले आणि त्यांनी ठरवलं की आपल्या सरळगावमध्ये आपण सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात करायची आणि त्यानुसार हॅपी क्लब ग्रुप सरळगाव असं मंडळाला नाव देण्यात आलं.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.